कार्तिकी एकादशी निमित्त दापोलीतील श्रीदेव केशवराज मंदिरात भक्तांची मांदियाळी. रविवार कार्तिकी एकादशीचा सोहळा या निमित्ताने दापोली तालुक्यातील आसुत गावात असलेले सुप्रसिद्ध आणि प्राचीन असे देवस्थान, पर्यटन स्थळ श्रीदेव केशवराज मंदिर येथे भाविकांचा मोठा उत्साह दिसून येतोय. सकाळपासूनच केशवराज मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, डोंगरावर उंचावर असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी असंख्य पायऱ्या चढून भाविक दर्शनासाठी येत आहेत. श्री विष्णूंचे दर्शन घेतल्यानंतर मंदिर परिसरात भाविक थोडा फेरफटका मारतात आणि इथल्या निसर्गात रममाण होत श्रीदेव केशवराजांच्या भक्तीत लीन होतात. कार्तिकी एकादशी निमित्त श्रीदेव केशवराज यांच्या 5 दिवसीय उत्सवाची परंपरा आजही कायम आहे. दरम्यान कार्तिकी एकादशीपासून तुलसी विवाहास प्रारंभ होत आहे. चातुर्मास संपल्यानंतर हा विवाह सोहळा होतो आणि ज्यामुळे शुभ कार्याची सुरुवात होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.